म्हणजेच Pradnya Joshi. बघितलं ना आज माझा किती फ्रिव्हलस मूड आहे. आम्ही येतोय एका लग्नाच्या रिसेप्शनवरनं आणि मी म्हणलं आत्ता मला काय विषय सुचत नाही आहे, पण म्हणलं बघू तरी आपल्याला असं लाईव्ह गेल्यावरती विषय सुचतो का, जोपर्यंत सगळेजण जॉईन होत आहेत. कारण आत्ता 9:30 वाजलेत, तर मी तुम्हाला प्रॉमिस केलंय की मी आले तर 9ला येईन, नाही तर 9:30ला येईन. तर आता मी 9:30 वाजलेले आहेत, तर आत्ता लाईव्ह आलेली आहे. तुम्हाला माझ्यात काही फरक दिसतोय का? काय फरक आहे सांगा. तर माझं चॅनेल हा वेगवेगळ्या विषय असतात, एक स्पेसिफिक विषय नाही आहे. मी स्वयंपाकाचे व्हिडिओ बनवते. मी पण स्वयंपाकाचे व्हिडिओ किंवा कुठलेही व्हिडिओ तुम्हाला कधीही सर्च केलं तर मिळतीलच अशी गॅरंटी नाही, म्हणून तुम्ही प्लेलिस्ट बघा, कारण प्लेलिस्टमध्ये सगळं स्वयंपाकाचे व्हिडिओ, नंतर साडी म्हणलं की साडीचे व्हिडिओ, बनारस म्हणलं की बनारसचे व्हिडिओ, असं सगळं तुम्हाला मिळेल. ट्रॅव्हल किंवा काय असं हॅशटॅग बनारस असं घातलेलं असतं, हॅशटॅग Pradnya Joshi without space आणि हॅशटॅग बनारस असं पण तुम्ही करू शकता. तर मी स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते, मी कुठे काय कुठे काय मिळतं भारतात भारताबाहेर ते पण टाकत असते. नंतर पुण्यातलं तर खूपच टाकत असते कुठे काय मिळतंय. आणि मी ट्रॅव्हल करते तर तिकडचे हॉटेल्स, रिसॉर्ट्स, तिथले पुण्यातले किंवा पुण्याबाहेरचे रेस्टॉरंट्स, मी जे जे काय करते आणि मला वाटतं मला दाखवायला पाहिजे. मी एक्झिबिशन्स कव्हर करते, मला जी आवडतात ती. नंतर मी शॉपिंग करते ते तुम्हाला दाखवते. मी जेव्हा 2022मध्ये अमेरिकेला गेले होते आणि 23मध्ये पण गेले होते, तर ते दोन्ही त्याचे जवळजवळ 70-80 व्हिडिओ आहेत, मग दोन्ही एकेका वर्षातले. सो एक आहेत ते न्यूजर्सीचे आहेत, तर ज्यांना न्यूजर्सीतली दुकानं किंवा नवीन जात आहेत अमेरिकेत तर ते ते बघू शकतात. वेरॅज जे कॅलिफोर्नियात पहिल्यांदा गेलेत, सॅन होजे साईडला, सॅन फ्रान्सिस्को साईडला, ते तिकडचे व्हिडिओ बघू शकतात. तुम्हाला स्पेशल स्पेशल माहिती मिळेल, कारण न्यूजर्सीमध्ये माझी बहीण मला जी इनपुट्स द्यायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करायचे. सो तुम्ही फर्स्ट टाइम जाणार असाल किंवा गेला असाल जस्ट, तर तुम्ही ते व्हिडिओ बघा, तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. माझी भातुकली आहे, माझ्या वडिलांना अल्झायमर झाला होता, तर अल्झायमरचे जे व्हिडिओ आहेत ते अल्झायमर खाली आहेत. नंतर मी फुकटचे सल्ले देत असते, त्यामुळे तुम्हाला जर काही सल्ला हवा असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. आणि मला लाईव्ह यायला खूप आवडतं, त्यामुळे मी रोज संध्याकाळी 9:30 9:30ला लाईव्ह येते आणि गप्पा मारते, थोड्या वेळ वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारते. माझे फुकटचे सल्ले हे कुठल्याही भाषेत कुठल्याही विषयावर असतात, ज्याच्यात मला उत्तर येतं. आणि हा livesession आहे, त्यामुळे तुम्ही हाय वगैरे म्हणू शकता. पद्मजा हॅलो, आज तुम्ही पहिल्यांदाच हॅलो म्हणताय, so I have notice that. So आज माझी स्पेशालिटी ही आहे की मी केला आहे मेकअप, जो आयुष्यात पहिल्यांदा केला आहे, कारण मी कधीच केलं नाही. पण त्याचं असं झालं की माझी आज खास मैत्रीण आहे नीता, ती आली होती आणि आम्ही बऱ्याच वेळा गप्पा बिप्पा मारल्या. मग तिला मी माझ्या बनारसवरनं आणलेल्या सगळ्या साड्या दाखवल्या. मग आम्ही भरपूर विषयांवर गप्पा मारता मारता आमची गाडी आली मेकअपवर. तर मी तिला म्हटलं, आज मला रात्री जायचं आहे तिकडे रिसेप्शनला, पण मला काय, मी काय मेकअप बिकअप करत नाही. तर ती म्हणजे कर की, करायचा जरा वेगळं दिसतं आपण. सो मला लगेच मी क्लू घेतला, कारण मला एनिवे जायचं होतं बॉडी शॉपमध्ये पावडर आणायला, चेहऱ्याला लावायची पावडर. हल्ली माहिती आहे का, पावडर अशी हाताने नाही लावत. त्या बॉडी शॉपमध्ये एक ब्रश होता असा मोठा पेंटिंगचा ब्रश असतो ना तशा टाईप, आणि तिने त्याच्यातनं त्या डब्बीतनं घेतली पावडर, अशी थोडीशी घेतली आणि असं ठक ठक करून ते सिगरेट कसं त्याचे धूर, धूर नाही काय रे, राख, राख कशी अशी आपण खाली पाडतो तसं तिने ते एक्स्ट्रा जी डस्ट होती ना ती खाली पाडली आणि मग डस्ट म्हणतात त्याला बरं का. आणि मग तिने मला पावडर कशी लावायची ते शिकवलं. म्हणजे बघा, वय जसं मोठं होतं ना, you have to unlearn and learn. आता हे नवीन ways of doing things I don't know, so I am learning from this young generation, this young generation. तर मग तो असं पावडर बिवडर आणायला गेलाय. मग तिकडे म्हटलं पर्पल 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 अशी लिपस्टिक पण घेऊन येऊया, कारण माझी एक साडी पर्पल आहे आणि हा पीच कलरचा टॉप आहे, म्हणून म्हटलं एक पीच कलरची लिपस्टिक पण आणूया. हॅलो पद्मजा. हो, मी 15 डेजपासून बघते आहे, लाईक करते नेहमी. मी विले पार्लेची आहे. Okay, great Padmaja. Anubhav, hello Anubhav. So मग मी तिथून पर्पल आणि पीच कलरची नॅचरल ऑर्गॅनिक लिपस्टिक आणली, म्हणून मी आज ऑर्गॅनिक लिपस्टिक पण लावली आहे. मग माझ्या शैलात्याच्या सुनबाईंनी मला काहीतरी ते दिलंय, काय आय शॅडो, ते पण असं शिकले थोडं थोडं कसं लावायचं तिच्याकडेच बॉडी शॉपमध्ये, आणि ते लावलं आणि तेच इथे पण लावलं. असं आज मी मेकअप केलाय, <laughs> फाउंडेशन पण लावलंय आयुष्यात पहिल्यांदा. पण ठीक आहे यार, कधी कधी थोडंसं गंमत करायला हरकत नाही. आणि मग त्याच्यासाठी एवढा खर्च ना की ते क्लिन्झर अजून आणा, नंतर फाउंडेशन आणलंय, नंतर काय काय आणलंय, बापरे. हे असं भुवयांना असं थोडंसं लावायचं असेल तर त्याच्यासाठी काड्या असं ते ब्रश आणलाय. पण काही म्हणा, बॉडी शॉपचे ब्रश वगैरे सुंदर आहेत, they are very professional. So anyway, आज मी गेले होते माझ्या मैत्रिणीच्या लग्नाच्या, मुलाच्या लग्नाच्या रिसेप्शनला आणि जेवण मस्त होतं. विष्णुकृपामध्ये रिसेप्शन होतं, अप्रतिम जेवण. तुम्ही कधी विष्णुकृपात जेवलात का? पुण्यामध्ये विष्णुकृपा नावाचं एक आहे कार्यालय. तुम्ही जेवला नसाल तर तुम्ही पुण्यातल्या, मी पुण्यातल्या लोकांना म्हणतेय, जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत, जे नवीन सबस्क्रायबर होऊ घातलेत, प्लीज हाय हॅलो म्हणू शकता तुम्ही. तर विष्णुकृपामधलं जेवण इतकं सुंदर होतं ना. स्पेशली सांगायचं गोष्ट म्हणजे मुगडाळ हलवा अप्रतिम. अगदी केशराचा एक हलकीशी छटा त्याला लागत होती. बऱ्याच वेळा मुगडाळ हलव्यात कोणी केशर नाही घालत, पण इकडे घातलं होतं, अप्रतिम. चाट सुंदर होतं खूपच. नंतर भजी सुंदर होती, गुलाबजाम चांगले होते. एक भाजी होती फ्लॉवर, कॅप्सिकम आणि कशी काय काय, इतकी टेस्टी. रशियन सॅलड अप्रतिम. सो आणि कुठला तरी बहुतेक कोथिंबीर पुलाव असावा, पण इतकं मस्त जेवण होतं ना की असं आम्ही नवरा नवरींना भेटायलाच नाही गेलो, आधी <laughs> जेवायला गेलो. एक टम्म फुगलेली पुरी पण मी खाल्ली. सो असं सगळं तृप्त एकदम जेवण झालं. मग मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले. पण मैत्रिणीच्या लग्नात हे म्हणजे मैत्रिणीकडचं कार्य असलं की हेच असतं ना, there is no formality. तुम्ही जस्ट जाता आणि हवं ते करता. आयडियली मला साडी नेसायची होती, पण माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे वेळच नव्हता आणि ते खूप बरं झालं मी साडी नाही नेसले, कारण खूप कमी वेळ होता. का रे, का करतोयस?
आता बघ ना पूर्ण कुठं चाललाय तो.
खरं बाई, पुण्यातलं ट्रॅफिक आणि त्या ट्रॅफिकमधले टू व्हीलर्स, आणि हे तर सगळे बाहेरगावचे असतात नाही का? गेला तो सगळ्यांना डग डग करून. दोन गाड्यांमध्ये इतकी कमी जागा आहे तरी तो मोटरसायकलवाला त्या गाड्यांना धक्के देत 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 पुढे जाऊन उभा राहिला. हेल्मेट नाहीये. आणि
10 फूट पुढे जाऊन काय मिळालं त्याला?
त्याला समजलं पण नसेल की आपण असं काही करतोय, असा तो आहे. तर एनिवे, हॅलो पिंटू पलई, पिंटू पलई, ओके. माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स आहेत, त्यातलं कोणी आलंय का? तर हाय हॅलो म्हणू शकता तुम्ही. खरं तर आज काही असा खूप मोठा विषय नाही आहे, पण मग मी त्या बॉडी शॉपमध्ये गेले आणि शॉपिंग करून आलेली आहे थोडीशी. पण ते एकदा करायचीच होती, कारण मी कधी मेकअप करत नाही. तर आता म्हणलं थोडं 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 मेकअप करून बघूया कसा दिसतो, आणि म्हणून मी असं केलं. कोणाला काही बोलायचं आहे का? कारण आता मला वाटलं की मला एकदा विषय सुरू झाला की मी खूप गप्पा मारीन, पण मला असं वाटतंय की जेवण इतकं सुंदर होतं की मला आता काही सुचत नाहीये. तर मी हा लाईव्ह इथेच संपवते. तसंच माझे जे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत, जे हाय हॅलो म्हणतात, ते काही आत्ता लाईव्हला जॉईन झाले नाही आहेत. सो ते नसले की मला बोर होतं. तर आता मी हा व्हिडिओ इथेच संपवते. पण जर तुम्ही कधी विष्णुकृपात गेला नसाल तर जा तिथे अवश्य, आणि चांगला मेनू सिलेक्ट म्हणजे केला असेल जर होस्टनी तर तो छान असतो, कारण कधी कधी होस्ट ना असं टाइमपास मेनू सिलेक्ट करतात, मग तो बोर लागतो. पण जेव्हा तुम्ही चोखंदळपणे करता, तर माझ्या मैत्रिणींनी अगदी चोखंदळपणे, म्हणजे तिचा मुलगा चांगला खवय्या आहे, तर त्यांनी छान केला होता. आणि इतक्या लोकांना बोलवलं होतं ना, तर मला असं वाटलं की येस, लग्न समारंभ हा एक सीझन आहे की जेव्हा म्हणजे रिझन असतं की जेव्हा तुम्ही खूप आपल्या ओळखीच्यांकडे, ज्यांच्या लग्नाला तुम्ही जाऊन आलात त्यांना बोलवू शकता. सो तो एक चांगला बहाणा आहे लोकांची, आम्ही तुमची किती म्हणजे आमचं तुमच्याकडे किती लक्ष आहे हे सांगायचा किंवा we respect you असं पण सांगायचा. तर विडा बिडा सगळंच छान होतं. विष्णुकृपा कार्यालय तसंही छान आहे. 3 फ्लोअरमध्ये ते 3 स्टोरीड आहे आणि तुम्हाला हवे तर तिन्ही स्टोअर म्हणजे तुम्ही फ्लोअर्स घेऊ शकता. हवं तर फर्स्ट फ्लोअर घेतला तर त्याच्यात 2 मोठे मोठे हॉल आहेत, त्यामुळे एकीकडे समारंभ होतो, दुसरीकडे जेवणचा बुफे लागतो आणि तिथे 36 ते 40 मला वाटतं रूम्स आहेत. त्यामुळे जर पाहुणे बाहेरगावून आले तर त्यांना पण तिथे राहायची सोय आहे. आणि कार पार्क पण I think 30-35 लोकांसाठी आहे. आणि ऑफकोर्स it's completely, काय होतंय रे
मेट्रो
मेट्रोचं काय,
चालू कन्स्ट्रक्शन.
पण असा आवाज काय येतोय? बापरे, मला तर भीतीच वाटते. आजूबाजूला ना मेट्रोचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि असा आवाज आला एकदम, मला वाटलं आता काय गडबड होते. तर त्यामुळे ते तिथे एकंदरच भरपूर जागा होती आणि भरपूर लोक पण बोलवली होती आणि मेनू पण छान होता. सो मला वाटतं हा लाईव्ह मी इथेच संपवते. सहज गप्पा मारायला मी आले होते आणि लग्न छान झालं आणि विष्णुकृपाचं तर जेवण खूपच सुंदर असतं, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि माझा मेकअप पण जे ज्यांनी आधी बघितला नाही त्यांना दाखवायचा होता, कारण मी तो आयुष्यात पहिल्यांदा केलाय. चला बाय.